तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वांना सगळ्यात आधी मी माफी मागते, कारण की बऱ्याच दिवसानंतर आपले ब्लॉग येतोय. कारण मी म्हणजे जसं माझ्या नंदेच्या लग्नावरून आले ना, त्याच्यानंतर दोन तीनच दिवस घरी राहिले आणि मग त्यानंतर मी माहेरी गेले होते, कारण माझी छोटी बहीण पण आली होती आणि माझा काही जायचा प्लॅन नव्हता, पण ती अचानक आली आणि मग चाल म्हणे जाऊ सोबतच दोघी पण. तर मग दोन तीन चार दिवस मी चार पाच दिवस माहेरी म्हणजे गावात गेले होते मम्मीच्या घरी आणि तिथं काही ब्लॉग बनवलाच नव्हता, कारण म्हणजे कसं मी सहसा माझे घरकाम किंवा मग माझं रुटीनच दाखवत असते आणि तिथं जाऊन कामच नव्हतंच नुसतं, म्हणजे खायचं थोडंफार असलं तर ठीक, नाही तर मग तेवढंच सकाळी थोडीशी कामात मदत, बाकीचं दिवसभर काही राहत पण नव्हतं. त्याच्यामुळं म्हटलं मग काय ब्लॉग काढू आपण. तसे शॉर्ट व्हिडिओ मी टाकत होते मध्ये मध्ये, पण ब्लॉग जर म्हटलं तर तुम्ही चार पाच दिवसापासून आलेच नाही आपले, तर त्याच्यामुळं म्हटलं आज स्टार्टिंग करू. आणि ना दररोज दररोज ब्लॉग बनवायला तरी काय समजतच नाही, त्याच्यामुळं मग दररोज दररोज ब्लॉग मी आता एवढ्यात बनवतच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तब्येत पण व्यवस्थित नव्हती, मध्यंतरी थोडीशी जास्तच लग्नावरून आल्याच्या नंतर जास्तच खराब झाली होती, बराचसा दवाखाना झाला, सोनोग्राफ, त्याच्यामुळं मग गोळ्या औषधं पण चालू होते, त्याच्यामुळं मग आरामाला पण गेले होते गावातच. आणि म्हटलं आता दोन एक चार पाच दिवस थोडं जवळ आपल्याला बरं वाटत नाही तोपर्यंत थोडंसं हेच करू, बेड रेस्टच करू जास्त करून, तर म्हणून मग ब्लॉग वगैरे काही घेतलाच नाही मी. तर आज आहे ना म्हणजे आता माझी छोटी बहीण पण आलेलीच होती इकडं, आत्ता गेली ती गावामध्ये. तर मग तर मग म्हटलं आता घर कामाला सुरुवात करू, कारण भरपूर पोरांनी पसारा घातलाय, कारण तिचा एक राहतो, आमचे दोघे तिघं राहत्या घरातले, त्याच्यामुळं मग भरपूर पोरं म्हटले म्हणजे पसारा भरपूर करत्याच, त्यांना आपण जे नाही म्हटलं तीच वस्तू घेऊन खेळायला येतील. तर मग आता ती गेली आणि म्हटलं आता कामाला सुरुवात करू, तर तसाच आपला ब्लॉग पण स्टार्ट करू. आणि सगळ्यात आधी माफी मागू म्हटलं, कारण चार पाच सहा दिवसापासून व्हिडिओ नाही आणि व्हिडिओ नाही आले म्हणून त्याच्यामुळं चॅनलची रीच पण खूप डाऊन चालली आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता परत सुरुवात केली पाहिजे आपण. तर मग चला आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करू आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, कसा वाटतो कसा नाही तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अगोदरच सांगून देते, नवीन जर कोणी आलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून मी काही ब्लॉग काय किंवा मग एखादा माझा व्हिडिओ जो येतो तो तुम्हाला सर्वात आधी बघायला भेटेल. तर आता आहे ना जास्त बडबड न करता मी डायरेक्ट कामाला स्टार्ट करणार आहे. तर सगळ्यात आधी आता पुढचं घरदार आवरून घेते, कारण पोरं दिले मी पा बाहेर काढून खेळायला, तर मग तोपर्यंत मी आता पटापटा आवरून घेणार आहे सगळं आणि त्यानंतरच मग निवांत डायरेक्ट स्वयंपाकाला भेटणार आहे. तर स्वयंपाक पण आपण मस्तपैकी बाहेर चुलीवरच करणार आहे. तर या व्हिडिओ व्हिडिओच्या अगोदरचा एक व्हिडिओ जो आहे ना तो पण मी चुलीवरच स्वयंपाक केला होता, तोच टाकला होता. आणि आज संध्याकाळी पण काय स्वयंपाक करते काय नाही तो पण टाकू. तर चला कामाला सुरुवात करू.
तर आहे ना पुढचा हॉल जे आहे म्हणजे हा पुढची रूम जी आहे ना ती एकदम व्यवस्थित आवरून घेतली मी, क्लीन केली पूर्ण. आणि फरची जी आहे म्हणजे हे जे खालचं आहे ना ते लादी सकाळीच पुसली होती, त्याच्यामुळे मी आता काही पुसणार नाही कारण आज मला खूप कंटाळा आला आहे कामाचा त्यामुळे. आणि बाहेर भरपूर ऊन पडलं आहे बघा, पण आता ऊन दाखवल्यापेक्षा आहे ना आवरून घेते. या इथे ना श्रेयांशने दूध सांडवलं होतं तर त्याच्यावर फडकं टाकून दिलं आहे, पुसून घेईल. आणि आता आवरायचं आहे किचन. तर किचनमध्ये मला जावंच वाटत नाही राहिलं कारण भरपूर खराब करून ठेवलं आहे पोरांनी. हे बघा आणि गॅस ना झाक केलं झाकून ठेवलं होतं, पण मग आत्ता चहा केला छोट्या बहिणीने, त्याच्यामुळं मग ते काढून तिथंच ठेवून दिलं आहे. आता आहे ना किचन क्लीन करते मी आणि त्यानंतर मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. किचन ओटा आहे ना पुसून व्यवस्थित झाकून ठेवला आहे, कारण संध्याकाळी स्वयंपाक ना मी काही गॅसवर करत नाही, त्याच्यामुळं मग असं ओपन ठेवण्यात काय अर्थ नाही. म्हटलं सगळे वरून आहे ना खडे वगैरे पडत राहते, त्याच्यामुळं मग झाकून दिलं आहे आणि किचन ओटा क्लीन केला आहे. आता फक्त हे जे भांडे आहे ना हे लावून द्यायचे आणि हे चहाचे आणि थोडेसे पाहुणे आले त्याच्यामुळं मग सरबत वगैरे झालं आहे, तर ते भांडे क्लीन करायचे. आता हे भांडे ना हे रॅकला लावून देते मी. तर भांडे तर लावून झाले आणि पूर्ण किचन जे आहे ते मी जसे ज्या पद्धतीने मी कायम क्लीन करते त्या म्हणजे तसंच हे ट्रायपोड इथं ठेवलं होतं मी, तर तशाच पद्धतीने ना पूर्ण किचन क्लीन करून घेतलं आहे. आता घर तर व्यवस्थित क्लीन झालं आहे, पण आता परत पोराने पसारा घातलाच आहे. हे बघा परत गाड्या आणि ते त्यांचं सगळंच निघू राहिलं एक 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 बाहेरून आणून घरात टाकायचं काम चालू आहे त्यांचं. काय चालू आहे तुमच्या दोघांचं?
काही नाही.
काय करतोय श्री तू? हां ए नको ना लागेल. काय करतो ता? अच्छा
Está dura, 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 que está dura, mano arriba porque tú te ves bien. Está dura, mamacita, te fuiste de nivel. Dura, mira cómo brilla tu piel, está dura. Dímelo, dímelo cómo es que está dura. Yo te doy un veinte de diez, está dura, dura, dura. Me gusta.
माझ्या पण मी व्यवस्थित आवरून घेतलंय, हातपाय वगैरे धुतले.
आणि आता मला पाठीमागं जायचं आहे, कारण चुलं पेटवायचं म्हटलं. ए तू बुट्टाचा पसारा काढून राहिलं, जाय ग जाय ग. चुलं पेटवायचं म्हटलं म्हणजे मग तिथं लाकडं वगैरे लागतीलच. तर मक्काच्या जे बिट्ट्या आहे ना तर त्या निघाल्या आहे, तर त्या आणून ठेवावं लागतील थोड्याशा, म्हणजे मग व्यवस्थित चुलं पेटतं आणि जास्त धूर होत नाही. तर मग आता मी त्याच आणून ठेवणार आहे, थोडंसं थोडंसं लाकडं नेऊन ठेवल आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आता पहिल्यांदा आहे ना बाहेर जाते, तिथे थोडंसं झाडून घेते चुलीजवळ आणि त्यानंतर मग भेटते. दूर नको होत बाई.
त्या दिवशी तुरीची डाळ टाकून केला तर लय भारी झालं.
कवा
पाणी चाटेल
जाड बुडे ना.
मुद्दाम घेतलं पाहिजे ते ते एक तर पातळ आहे. मिठाला बी पूर्ण केलं.
हम्म चूर हलू राहिले का?
हम्म. ते सामा भाऊ येले वाटतं पान करा.
कोण?
काय बाई खालचं पाय.
आता टाकते का थोडं
काय बता ना, कोरडं झालं का?
ते चांदा
हा का? का बर?
ते समजा वर येतं ना. काल नाही का भात, काल परवा, आज परवा येस सामान पाणी अजून टाकावं लागेल.
हम्म.
किती पाणी सोसते तर पाहिजे इतक्यात. पातळच होईल का ना बाई?
हा
पातळच होईल का ना?
हा मोकळा शिजल, मोकळा मोकळा होईल
हं? नाही व्हायचं,
होईल.
कारण मी लय पाणी कमी टाकावं लागत
का आला
याला.
कमी टाकावं लागत?
हं.
जाऊ दे मग, द्या झाकण लावून आता. शिट.
मागाची एक ठेल करणार नाही बी.
पदर घ्या डोक्यावर,
कीर्तनाला गेलतो ना तू?
हा
कीर्तनाला गेलतो.
कुठं
पदर घ्या डोक्यावर. व्हिडिओ कॉल येईल जवळ
कोण?
भाऊचा.
सांगायचं ना.